नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आज काढलेली आहे साफसफाई. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं की तुम्हाला मी दाखवत होते की आमच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि गौतम बुद्धांच्या मूर्त्या. तर पहा, मी आता असंच महिन्याचं रुटीन आपली साफसफाई करत होते म्हणून तुम्हाला दाखवत आहे. तर पहा, ही मूर्ती संगमरवरीची आहे आणि एकदम वॉशेबल आहे. पाण्यामध्ये घासून बिसून एकदम कशी पण धुवा, त्याच्यामुळे हिला काही एकदम सुंदर आहे. ही नागपूरहून आणली होती. तुम्ही पाहू शकता हिची पण डिझाईन आणि एकदम सुंदर आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मला अशा गोष्टी ठेवायला जोपासायला खूप आवडतं. जड पण आहे जास्त आणि खूप छान मूर्ती आहे, पाहायला पण एकदम सुंदर दिसते. आणि हे दुसरी, ही पूर्ण पितळ पितळाची आहे, चांगली एकदम प्युअर पितळ आहे. हिचा तर काही विषयच नाही. हे पण आपण मस्त घासून धुवू शकतो. तर पूर्ण साफ झाल्यावरती तुम्हाला दाखवते मी मूर्त्या कशा आहेत. हे आहेत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ही पण एकदम छान.
आणि हे पहा पितळाचे हत्ती आहेत दोन माझ्याकडं. आता त्यांना पण स्वच्छ मस्त घासून धुवून ठेवते मी. घासले की एकदम मस्त निघतात ते. हे पहा कसे चमकायला लागले. आणि ते पण इतके छोटेसे आणि त्याच्यावरती पण किती बारीक छान एकदम. आता पूर्ण तुम्हाला व्हिडिओ नंतर दाखवतेच मी. हे पहा मित्रांनो, आता एकदम स्वच्छ करून झालेलं आहे. हा पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. ही पण संगमरवरी आहे. ही मी नागपूरवरून आणली होती, चैत्यभूमीवरून आणली होती. एकदम छान पिवळा गोल्डन कलरमध्ये. ही गौतम बुद्धांची मूर्ती पहा, छोटीशी आहे पण इतकी सुंदर आहे. आता मी एकदम स्वच्छ केलेली आहे तिला. आणि ही पितळाची आहे, ही पण छोटीशी आहे पण कमळामध्ये बसलेले गौतम बुद्ध पहा किती सुंदर आहे. हे हत्ती हे पण पितळाचे आहेत, पण तुम्ही पाहू शकता याच्यावर किती बारीक नक्षी. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मला अशा गोष्टी जपून ठेवायला, स्वच्छ करून ठेवायला मला खूप आवडतात. हा black and white photo doctor Babasaheb Ambedkar आणि गौतम बुद्धांचा, तो पण मी चैत्यभूमीहून आणला होता. ही मूर्ती मी नागपूरहून आणली होती. पण झालेलं आहे. आणि पहा मी कसं ठेवून दिले. ही पहा गौतम बुद्धांची मूर्ती, हे छोटे छोटे हत्ती, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आणि ही पण गौतम बुद्धांची मूर्ती. कसं दिसतंय? छान दिसतंय ना?